आमचे मार्गदर्शक माननीय SWANAND INGOLE साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्या पाठीमागे सतत उभा राहणाऱ्या आमच्या वहिनी स्वातीताई, आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सर्व माझे बंधू आणि सर्व भगिनी, आज सरांनी मला इथं बोलण्याची संधी दिली तर मी त्याबद्दल त्यांचे आभार आहे. आणि आपण जे उपस्थित आहात त्यांनी खरोखरच मोठं असं अचीव केलेलं आहे. मी कधीच कोणतं अचिव्हमेंट साध्य करत नाही, मी फक्त पाहिजे तेवढंच काम करतो. त्यामुळे मी तुम्हाला मार्गदर्शन करावं असं कौशल्य मी आजपर्यंत सिद्ध काही केलेलं नाही. त्यामुळे तुम्हाला काय मार्गदर्शन करावं हा प्रश्नच आहे. परंतु एक शिक्षण क्षेत्रातला मी व्यक्ती असल्यामुळे आणि सामाजिक बांधिलकीमध्ये सतत राहत असल्यामुळे मी त्या संदर्भात आपणास बोलू शकतो. परंतु तुम्ही कसा व्यवसाय करायला पाहिजे, तुम्ही काय काय अचीव करायला पाहिजेत हे मी काही तुम्हाला सांगू शकत नाही, कारण का ते तुम्ही स्वतः सिद्ध केलेलं आहे. आणि यामध्ये कोणी सांगितलं म्हणून माणूस बिझनेस करतो आणि यशस्वी होतो असंही नाही. एखादा खूप शिकलेला आहे आणि तो चांगला बिझनेस करेल असंही नाही. तर ते प्रत्येकाचं कौशल्य आहे आणि वेळोवेळी हे सिद्ध स्वतः स्वतःच करावं लागते. आता लखनभाऊ माझ्या गावचेच आहेत. लखनभाऊचा संघर्ष मी खूप जवळून पाहिलेला आहे. त्या वहिनीसुद्धा आलेल्या आहेत. त्यांच्यासारखा संघर्ष पाहिला तर खरोखरच म्हणजे उच्च विद्याविभूषित आमच्या बोरीमध्ये लखनभाऊ म्हणजे चांगले शिकलेले त्या काळातले आणि प्रत्येक सामाजिक कामामध्ये अग्रेसिव्ह अशी भूमिका असणार आहे. पण योगायोगानं का होईना ते या विमा क्षेत्रात आले, मला त्यांचा आनंद वाटला. सरांनी पहिल्यांदाच लखनभाऊ येताना मला सांगितलं की तुमचे ते लखनभाऊ बागडे आहे म्हणे. म्हटलं हो, माझे मोठे भाऊच आहे म्हटलं, काही विषय नाही. म्हणते म्हणे आपल्या एजन्सीमध्ये येत आहे म्हणे. तर म्हटलं त्यांना घ्या म्हटलं, खूप ॲग्रे म्हणजे ॲक्टिव्ह आहे आणि काम करू शकतात. त्यांना जर मोटिवेशन भेटलं तर तुमची काही गरज पडणार नाही, ते आपोआपच चार्ज होणारा माणूस आहे, फक्त तो माणूस चार्ज झाला पाहिजे. आणि खरोखरच मला म्हणजे सरांचे जेव्हा जेव्हा मी म्हणजे स्टेटस पाहतो तेव्हा लखनभाऊ सतत अग्रेसिव्ह दिसतात आणि चांगला म्हणजे फ फर्स्ट नंबरवर दिसतात. तर मला खूप चांगलं वाटते की बा लखनभाऊ आता चांगलं काम करत आहे, चांगलं. आता त्यांचे मुलंसुद्धा म्हणजे हातभार लावणारे झाले असतील, इंजिनिअरिंग काय जा जे शिक्षण घेतलं असेल, कारण का माझा एवढ्यात काही कॉन्टॅक्ट नाही, परंतु आता ते चांगले अ, स्थिर स्थावर झाले, त्यामुळे मला खूप आनंद वाटला की या निर्माण ग्रुपचं एक ते फलित आहे. म्हणजे म, तुमच्या दृष्टीने नसेल, परंतु एक बोरीचा मी त्याच्याजवळचा सहकारी म्हणून मला ते चांगलं वाटते. तर अ, असे बरेचसे लोक आहेत की जे छोट्या मोठ्या व्यवसायातून या बिझनेसमध्ये आले आणि आज चांगले अचिव्हमेंट त्यांनी साध्य केलेलं आहे. आमचे श्यामभाऊसुद्धा चांगलं अचिव्हमेंट केलेलं आहे. आज त्यांची मुलगी एम बी बी एस करत आहे, चांगलं म्हणजे शिक्षण घेत आहे. तर त्यामुळं असं चांगलं वाटतं की अ, या अ, व्यवसायामधून त्यांनी आपापली प्रगती केली आणि चांगल्या पद्धतीने करत आहे. आमचे किशोर भाऊ आहे, सतत ॲग्रेसिव्ह, म्हणजे चोवीस घंटे जर तुम्ही त्यांना कधी कोणतं काम सांगा ना, तेवढ्याच निष्ठेने आणि तेवढ्याच जोशने करणारा माणूस म्हणजे किशोर भाऊ. आता या अ, आमच्या नंतर जे गोपाल भाऊ आले, त्यांनी त्यांचं अचिव्हमेंट सिद्ध केलं, ते एम डी आर टीपर्यंत गेले. आणि मला वाटते या निर्माण टीमचे पहिल्या पहिले एम डी आर टी गोपाल भाऊ, श्यामभाऊ का गोपाल भाऊ, दोघं जण एम डी आर टी झाले.
नाही, पहिले ह श्याम श्याम आहे. हो, दोघे जण आहेत, दोघे जण आहे.
आणि खूप आनंद वाटला की आता चांगल्या म्हणजे अ, ग्रुपला चांगली दिशा मिळालेली आहे. आणि साहेबांनी निर्माण हा शब्द जेव्हा त्या ग्रुपला दिला तर खरोखरच एक चांगलं निर्माण साहेब करू शकले. कारण का शंभरच्या जवळपास मला वाटते अ, सदस्य या निर्माण ग्रुपचे झालेले आहे. आता काही ॲक्टिव्ह असतात, काही अनॲक्टिव्ह असतात. आता तुम्ही ॲक्टिव्ह आहेत, आम्ही अनॲक्टिव्ह आहे. आम्ही म्हणजे मोजकाच व्यवसाय करणार आहे आणि आम्ही लाभार्थी आहोत. आ, जेव्हा लाभ घ्यायचा तेव्हा मी सरांकडून तो सुद्धा लाभ घेतला. मी माझ्या मिसेसलाही एजंट करून टाकलं आणि जे पाच हजार चार हजार रुपये महिन्याचं मिळणारं स्टायपेंड आहे ते घेतलं, चार वर्ष चालवलं, मग बंद करून टाकलं. म्हणजे जिथं लाभ असेल तिथं लाभही घेणारा मी लाभार्थी आहे. त्यामुळे <laughs> मी काही सक्सेसफुल जरी एजंट नसेल परंतु मी लाभार्थी आहे. आणि खरोखरच जर तुम्ही सातत्यपूर्ण चार पाच वर्ष जरी काम केलं तरी तुम्हाला पाच दहा हजार रुपये दर महिन्याला आपोआपच म्हणजे तुमच्या अकाउंटला जमा होतात. एक आनंद वाटतो की तुमच्या अकाउंटला म्हणजे अं, जेव्हा तुम्हाला निकड असते, गरज असते, गरज प्रत्येकालाच असते आणि पाच दहा तारीख झाली की तुम्हाला म्हणजे तुमच्या अकाउंटला अं, तुम्ही काम केलं नाही केलं, जर चांगलं काम केलेलं असेल तर आता शामभाऊ सारख्यांना पंचवीस तीस चाळीस पन्नास हजार मिळून जात असेल तर ते म्हणजे एक आधार होऊन जाते की अरे हे पैसे म्हणजे त्या काळात केलेलं कामाचा निधी आजही आपल्याला म्हणजे मिळतो. असं एकमेव आणि चांगलं काम हे या विमा क्षेत्रातलं आहे. आणि अ, साहेब म्हणजे एक चांगले मार्गदर्शक आहेत. मी पाहिलं की बरेचसे एजंट होते की ते स्वयंभू नाही आहे, त्यांना साधा फॉर्मही भरता येत नाही, त्यांना काहीच करता येत नाही. सर्व काही करत तर तो त्यांचा विकास अधिकारी करत, म्हणजे ते, ते कागद घेऊन जातात, फोटो घेऊन जातात, त्या फॉर्मवर सह्या घेऊन जातात. त्यांना म्हटलं हे फॉर्म भरा तर भरता येत नाही. म्हणजे स्वयंनिर् अ, स्वनिर्मिती जी आहे ती या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या सर्वांची झालेली आहे आणि आपण खरोखरच परिपक्व झालेले आहे. असं जर तुम्ही अजून पुन्हा काम केलं आ, तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त उत्पन्नाचं साधन हे वाढणार आहे. आ, तुम्ही निश्चितपणे ते वाढवावं. साहेब चांगले मार्गदर्शन आपल्याला लाभलेले आहे. आणि मी जेव्हा एल आय सी एजंट झालो होतो, मी सर्व्हिस मी इन सर्व्हिसमध्ये आहे, मी सर्व्हिस करतो आणि मी यवतमाळ ते पुसद अपडाऊन करतो, म्हणजे रोज शंभर किलोमीटर जाणं, शंभर किलोमीटर येणं. त्यामुळे माझा बिझनेसकडे काही लक्ष नसते. परंतु मी दहाव्यामध्ये असताना सगळे शिक्षक हे वृंद माझ्या सह कनेक्टिव्हिटीमध्ये होते. त्यांच्या मी तेव्हा पॉलिशा काढत होतो, तेव्हा तेवढा वेळ देत होतो. मी राजकारणात सक्रिय असल्यामुळे माझा जास्तच आवाका होता. आता दिवसेंदिवस कमी होत चालला, कारण की अपडाऊन करताना माणूस थकून जाते आणि आवाका कमी होते. आणि काही वय वाढलं म्हणजे चाळीशीच्या जवळपास गेलं का माणसाला मग जास्त संबंधाचा कंटाळा यायला लागतो की जाऊ दे बा, आता काही जास्त आपण अंगाला <laughs> गुंफून घ्यायचं नाही. तर त्या पद्धतीने माझ्या कामाचं म्हणजे माझी बदली झाल्यानंतर माझं काम कमी झालं. आणि कसं असते की तुम्हाला पॉलिसी तेव्हाच मिळते जेव्हा तुमचे संबंध असते. आणि एल आय सी एजंट झाल्यानंतर माझा जे अनुभव आहे त्या अनुभवाने सांगतो की एकाच दमानं तुम्ही शंभर दोनशे पॉलिसी जर एकाच वर्षी करून टाकल्या तर तुम्हाला दुसऱ्या वर्षी प्रश्न पडते की आता आपल्याला काय करायचं. त्यामुळे पद्धतशीर आपला कोटा दरवर्षी टिकेल अशा पद्धतीने तुम्ही तो ठेवला पाहिजे असं माझं मत आहे. का कारण का साहेबांचं सांगणंच असते की तुम्ही एका दमानं पूर्ण पॉलिसी करा, आपण करायला पाहिजे, परंतु आपण आपल्या पुढच्या वर्षीचा सुद्धा थोडासा कोटा राखून ठेवला पाहिजे. नाही तर काय होते की पहिल्या वर्षी शंभर पॉलिसी आणि दुसऱ्या वर्षी दोन्ही भेटणं कठीण, अशी काही कंडिशन आपली येऊ नये. त्यामुळे आपण आपला आणि ह्या एल आय सीचा धंदा जो आहे, आपल्याला वाटते की बुवा आपले खूप जवळचे लोक आहेत तर ते आपल्याला पॉलिसी देतील, तर जे तुमच्या जवळचे लोक आहे ना ते तुम्हाला कधीच पॉलिसी देत नाही. ज्यांच्याशी तुमचा कधी कॉन्टॅक्ट नसतो ते तुमच्याजवळ पॉलिसी काढतात, परंतु जे तुमच्या जवळचे लोक आहेत ते काही वर्षानंतर तुम्हाला पॉलिसी देतात. पण तुमचं त्याच्यामध्ये जर जास्तच दिसलं की फोर व्हीलर गाडीवर राहिले तर ह्या मग तेच चर्चा चालू करते, हे हप्ते भरते का नाही, हे पैसे हे करते का नाही, खाते का, <laughs> एवढे कुठून पैसे येते, <laughs> अशा पद्धतीचा त्याच्यामध्ये एक भाव तयार होत असतो. त्यामुळे जे आपल्या जवळचे लोक आहेत त्यांना दुखवायचं नाही, पण ते दोन चार वर्षांना त्याच्याकडे जर तुम्ही शब्द टाकून ठेवला तर ते दोन चार वर्षांना म्हणजे कुतत कातत का होईना ते तुम्हाला एक पॉलिसी देते. आणि माझं असं मत आहे की एल आय सी एजंटने एक असं असलं पाहिजे की तुमची ज्याच्यावरही नजर पडेल त्या व्यक्तीनं तुम्हाला पैसे दिले पाहिजे. म्हणजे तुम्ही दूधवाल्याजवळ जात असाल, तुमची नजर त्याच्याजवळ तुम्ही घेत असाल तर त्यांना अप्रत्यक्ष तुम्हाला एखादी पॉलिसी काढून पैसे दिले पाहिजे. अशी तुमची ज्याच्या ज्याच्यावर नजर पडत त्यांना त्यांना तुम्हाला पैसे दिले पाहिजे. म्हणजे तुम्ही खरोखरच <laughs> यशस्वी एजंट झाले असं मानायला हरकत नाही. कारण का तुमची ज्या व्यक्तीवर नजर पडेल त्या व्यक्तीनं जर तुम्हाला पॉलिसी द्यायला सुरुवात केली तर त्या दिवशी समजायचं की आपण शंभर टक्के यशस्वी एजंट झालेला आहे. आणि तुम्हाला सांगतो एल आय सी जे पस्तीस टक्के चाळीस टक्के जे कमिशन देते तर ते काही म्हणजे काही तुम्हाला याच्यामुळे देत नाही कारण का तुम्ही तुमचे संबंध विकत असता. म्हणजे तुम्ही त्या त्या व्यक्तीचा एल आय सीवर विश्वास नसतो, त्या व्यक्तीचा विश्वास असतो तुमच्यावर. त्यामुळे कोणतीही पॉलिसी विकताना, म्हणजे मी माझा एक अनुभव म्हणून सांगतो, तुम्ही पहिले हित जे आहे ते तुमच्या ग्राहकाचं पाहायचं, त्याचा जेवढा जास्तीत जास्त फायदा होत असेल आणि त्याचं जेवढं चांगलं होत असेल पहिले ते पाहायचं. आपल्याला दोन टक्के, चार टक्के, पाच टक्के कमिशन कमी भेटलं तरी चालेल एखाद्या प्लॅनमध्ये, परंतु त्याला किती लाभ होतो आणि त्याला किती फायदा होतो हे पाहून जर तुम्ही काम केलं तर निश्चितपणे तुम्ही एक यशस्वी एजंट आणि तुमच्याबद्दलही त्या कुटुंबाला, त्या परिवाराला सहानुभूती राहणार आहे. कारण का एल आय सी एजंट झाल्यानंतर एखाद्या परिवारावर दुःख आलं तर सगळ्यात जवळचा माणूस हा कोण असतो? एल आय सी एजंट असतो. तो चेक घेऊन जातो. साहेब सांगतच असतात की बा पैशाचा चेक आल्यावर. आणि कोणत्याही परिवाराला एखादा दुःख क्षण घडल्यानंतर जर त्याला आर्थिक मदत किंवा सहकार्य भेटलं तर त्याला खूप त्याच्या परिवारालाही चांगलं वाटते आणि त्यांनाही तो जवळचा वाटतो. त्याच्यानंतरही ते तुम्हाला दुसरी पॉलिसी तयार असते. तर त्यामुळे तुम्ही चांगलं काम करा, साहेब चांगले आहेत आणि साहेबांचा भरपूर फायदा घ्या. कारण का साहेबासारखा माणूस म्हणजे मी पाहिला नाही. मी एल आय सी एजंट याच्यासाठी झालो होतो की मला काही इंटरेस्ट नव्हता, एल आय सी एजंट व्हायचं नाही असं मी ठरवलं होतं. परंतु एक आमचा माझा सहकारी अपघातात वारला, त्याच्या परिवाराला आम्ही काही मदत करू शकलो नाही. तर त्यावेळेस त्यांनी मी सग मी त्यावेळेस त्या संघटनेचा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. मी सर्वांकडून पन्नास साठ हजाराची मदत जमा केली, त्याच्या परिवाराला दिली. त्याच्या पत्नीने त्याच्यामध्ये ते किराण्याचं छोटंसं दुकान टाकलं. त्याच्यानंतर ते म्हणजे ते चालवून समजा तर त्यांनी त्यांचा उदरनिर्वाह केला. आता त्याचे मुलं चांगल्या नोकरीवर लागले, आम्हाला आनंद आहे. आणि असंच योगायोगाने साहेबांची भेट, म्हणजे साहेबांचं एक लेटर आलं, साहेबांची सही होती एस पी. एस पीमध्ये इतका मला ते म्हणजे त्याचा जो एस आहे आणि पी आहे तो इतका आवडला की मी त्यांना भेटायला गेलो आणि त्या सहीवर मी त्यांच्या मोहित झालो, तुम्हाला खरं सांगा. मग आणि त्याच्यानंतर मग मी साहेबाच्या कनेक्टिव्हिटीमध्ये आलो आणि त्यांच्या टीममध्ये सामील झालो. पहिल्या दोन चार वर्ष मी चांगलं काम करत होतो, कारण का मी दारव्यामध्येच होतो, माझा एरियाही दारव्हा होता, माझं गाव बोरियाला बसल्यामुळे मी चांगल्या पद्धतीने काम करत होतो. परंतु कसं असते की सर्व्हिस करत असताना जर तुम्ही जास्त पॉलिस्या मागायला लागले किंवा आता आमचे जे कर्मचारी आहे तर मग त्यांच्या समोर आपल्याला नागी टाकल्यासारखं काम करावं लागतं. त्यामुळे कुठं कुठं कधी कधी इगो हर्ट होते, हे काय बा. तर त्याच्यामुळं माझा एल आय सीचा बिझनेस मी कमी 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 करत नेला. जेवढा आता गरज पाहिजे जे तर तेवढाच मी बिझनेस करतो आणि तेवढंच हे काम करतो. तर साहेबांनी प्रत्येकच एजंट चांगले चांगले केलेले आहे. आता कसं असते की हे हे चक्र आहे. आज तुम्ही नंबर वनवर आहे, काही दिवसांना तुम्ही मागं जाल. आता आम्ही जेव्हा सुरुवातीला होतो तर आमचे किशोर भाऊ, श्याम भाऊ, आमच्यामध्ये एक वेगळं स्पिरिट होतं. राजू भाऊ होते आमचे गुप्ता, असे आठ दहा जण होतो आम्ही. ते स्पिरिट म्हणजे आता आमचं दिवसेंदिवस दिवसेंदिवस कमी कमी होत चाललं. आता नवीन टीम तयार होत जाते. असं हे चक्र आहे, हे चक्र सतत फिरणार आहे. त्यामुळे साहेब काय करणार आहे की जे टीमचं जास्त ॲक्टिव्ह आहे त्याला जास्त रिस्पॉन्स देणार. पण कधी कधी काय होते की आपल्या लोकांचं मन दुखते की बा साहेब आम्हाला पहिल्यासारखं विचारत नाही. तसं काहीच नसते. साहेबांना सर सगळे लोक हे सगळे व्यक्ती सारखेच असतात. परंतु एक त्यांच्यावरही प- प्रशासकीय जबाबदारी असते किंवा ऑफिसची जबाबदारी असते किंवा त्यांच्यावर प्रेशर असते की तुम्ही एवढं टार्गेट कंप्लीट करा. त्यामुळे त्यांना नवीन टीमला काय करावं लागते, जास्त वेटेज द्यावं लागते. परंतु मग त्या जुन्या टीमला काय वाटायला लागते की साहेब आमच्या दूर दूर चालले बा. तसं काही नाही, साहेब सगळ्यांच्याच जवळ आहे. मी पॉलिसी न करणारा असून सुद्धा माझ्या सर्वात जवळचे साहेब आहे आणि <laughs> चांगले मित्र पण आहे. आम्ही एकमेकाला प्रत्येक गोष्टी शेअर करतो, प्रत्येक गोष्टी विचारतो. एखादी दुःखद कोणतं जर झालंय आणि एखादी मनामध्ये असणारी सल सुद्धा मी साहेबाजवळ बोलून दाखवतो, पारिवारिक असो की कोणती असो. तर त्यामुळे साहेब सगळ्यांच्या जवळचे आहे. तुम्ही अशा पद्धतीचा कोणतीही द्विधा मनस्थिती कधी मनात ठेवू नका की आज तुम्ही नंबर वनवर आहे, दोन वर्षांनी होऊ शकते की तुमच्या परिस्थिती, तुमचं वातावरण यामुळे तुम्ही थोडे मागं जाऊ शकता. मग तुम्हाला वाटेल की साहेबाचा रोज येणारा फोन आज कमी झाला बा. तसं काहीच नाही. आपण एकमेकाच्या चांगल्या परिवारात बांधले गेलेलो आहे. सगळ्यांना मला वाटते भुका लागलेल्या असेल. मी जास्त बोललो तर त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो, कारण का बोलण्यासारखं खूप आहे आणि विषयसुद्धा खूप मोठे आहे. कारण का मी शिक्षण क्षेत्रातला माणूस आहे, मी दोन घंटे का चार घंटे बोलू शकतो, परंतु मी आपली मनस्थिती पाहून इथं थांबतो. धन्यवाद.